बाबासाहेब आंबेडकरांचा अस्थिचा कलश दादरच्या चैत्यभूमीवरून थेट चांदवडपर्यंत मिरवणुकीने आलेला आहे आणि प्रत्येक शहरामध्ये हजारोंच्या संख्येने लोक बाबासाहेबांच्या अस्थिचं दर्शन घेतात. रस्त्याने गाडी चालत असताना थांबून दर्शन घ्यावं, उभे असलेल्या माणसांनी त्या अस्थिचं दर्शन घ्यावं. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला घटना दिलेली आहे, समता प्रस्थापित केलेली आहे आणि अशा तऱ्हेने माता आणि बहिणींनो, बाबासाहेबांच्या अस्थिचं दर्शन आपण हे पुण्यकर्म आहे.
या चराचरी ईश्वर त्याचा कडकडाट हो संचार. तूच तुझा उद्धारक मानव, तुझाच तू अवतार.
संदेश भूमी संरक्षण आणि
तूच तुझा उद्धारक मानव, तुझाच तू अवतार. संकल्प हात घेऊन ध्यास जगतास दिले हे ज्ञान. म्हणून तथागताचा आम्हा आदर अभिमान.
मं नमामि संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा.
तुम्ही खाली वाकायचं नाही, वरूनच टाकून हात जोडायचे.
त्याच्या संदर्भामध्ये कुठून कुठपर्यंत चालले?
एकतीस जुलै एकोणीसशे सदोतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली जी काही संदेशभूमी आहे, या संदेशभूमीचा संपूर्ण Maharashtra मध्ये प्रचार आणि प्रसार व्हावा याकरिता आम्ही माता रमाई यांच्या जयंतीदिनी वरळी चैत्यभूमी येथून आम्ही बा बाबासाहेबांची अस्थिकलश संदेश यात्रा आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आज चांदवड शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकरी अनुयायांनी मोठ्या प्रमाणामध्ये याचं स्वागत देखील केलेलं आहे. तर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली संदेशभूमी, या संदेशभूमीला शासनाने स्मारकाचा दर्जा देऊन त्याचा विकास करावा ही प्रामुख्याने आमची मागणी आहे आणि ते शासनाने पूर्ण करावी ही आम्हाला आशा आहे.